नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savita Dawale family लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता सर्वांचा?
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता सर्वांचा?
कंपनी जा रहा है? और टिफिन लेके जाने का तू? मी आलो ताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता? हो, तुमची ट्रेन गेली आता. लाईक केले आहे, धन्यवाद. चहा झाला का ताई? हो, आमचा झाला, तुमचा झाला का? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. माझा चहा झाला आहे ताई. हो का? आमचा पण झाला. पाऊस झाला का गावाला काल? आमच्याकडे खूप पाऊस होता गावाला, आमच्या गावाला काल. काल रात्री खूप पाऊस होता. दाजी कामाला गेले आहे का? हो, गेलेत. सर्व ताई दादांना नमस्कार. सर्व ताई दादा सीसी वरती आहे. <laughs> सर्व ताई दादांना नमस्कार बोलतात अनिल दादा. नमस्कार नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. रात हो रात्री पाऊस पडला हो. आमच्याकडे तर खूप पाऊस होता रात्री. इकडे नाही हा, पालघरला नाही, गावाला. आभाळा भरून आले आहे ताई. हो का? आज पण येणार असेल मग. आपल्या इकडं काय नाही एवढं पावसाचं वातावरण नाही वाटत आहे.
आज पण पाऊस येईल असं वाटतं. हो का? लवकर पावसाळा आहे वाटतं ह्यावर्षी. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. चॅनलला नवीन असेल कोणी तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. माझी ट्रेन आली आहे ताई. हो, आज नवीन लोकल आलेली, पर्पल कलर, पर्पल नाही, ब्ल्यू कलरची. सकाळी सकाळी नवीन आलेली, आता रिटर्न गेली ती. ऊन आहे मुंबईमध्ये. हो, ऊन आहे इकडे खूप. वाटत नाही इकडे असं पाऊ पाऊस येईल म्हणून असं. वातावरण तर नाही आहे तसं. गावाला सगळीकडे म्हणजे खूप ठिकाणी पाऊस पडला, तो पण चांगला. सविता ताई नमस्कार, लाईक डन. नमस्कार राकेश दादा. आपला वकील भाऊ, मी आलो ताई, like done, thank you. Anil भाऊ नमस्कार बोलतात. राकेश दादा तीन नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. राकेश दादा नमस्कार बोलतात तुम्हाला अनिल दादा. नमस्कार राकेश दादा. झाला का राकेश दादा चहा नाश्ता झाला का? स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओ पण बघा. राकेश दादा, चाय नाश्ता झाला का? तीन नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना.
इंडियन गेमिंग स्टुडिओ, मी आलो ताई, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा नाश्ता तुमचा भाऊ? पाच नंबर लाईक केले आहे ताई, धन्यवाद. अर्धा डझन लाईक तर आहे आज शंभर टक्के. हाय दीदी, हाय कल्पना ताई, झाला का चहा नाश्ता? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला पण, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता कल्पना ताई? अनिल भाऊ तुमच्या सर्व आय डीला आय डीला नमस्कार बोलतात राकेश दादा. हो दीदी, व्हिडिओ मस्त कालचे कल्पना ताई. कल्पना ताईचे पण व्हिडिओ बघा सर्वांनी, मस्त व्हिडिओ असतात. मी आलो ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचे. लाईक डन दीदी, thank you. सात नंबर लाईक केले आहे. वंचित बहुजन आघाडी समर्थक अनिल भाऊ सात नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. कल्पनाताई बोलतात thank you दीदी. खरंच मस्त व्हिडिओ असतात कल्पनाताई आणि खूप मेहनत घेतात व्हिडिओसाठी, तर नक्की बघा सर्वांनी व्हिडिओ त्यांचे, लाईक पण करा, सपोर्ट पण करा. राकेश दादा तुम्हाला माझ्या सर्व I D कडून नमस्कार. राकेश दादा बोल राकेश दादा, कल्पनाताई, चाय नाश्ता झाला का तुमचा? अनिल दादा बोलतात कल्पनाताई नमस्कार. नमस्कार दादा बोलतात कल्पनाताई. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे Savita Dawale family लाईव्हवरती. चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब. हो ताई, मी कामावर चाललो आहे. हो का राकेश दादा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही कामाला जाता जाता वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार दादा बोलतात अनिल दादाला, राकेश दादाला, कल्पनाताई आपल्या सर्वांना नमस्कार बोलतात.
कट्टर भीमसैनिक मी आलो ताई, स्वागत आहे तुमचे. आठ नंबर लाईक डन, धन्यवाद. बाय सर्वांना. बोलतात राकेश दादा, बाय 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 राकेश दादा. अगदी मनापासून धन्यवाद. नमस्कार, माझ्या चॅनलवरती अनिल दादा तुमच्या सगळ्या आयडींचं मनापासून स्वागत आहे आणि सगळ्या आयडीने लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नंतर बघा, अनिल दादाला सपोर्ट करा सर्वांनी. अनिल दादांचा सर्वांना सपोर्ट असतो. दांडिया मी आलो. दहा लाईक तर कंप्लीट झाल्या आपल्या. नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. व्हायला आल्या दहा लाईक. स्वागत आहे तुमचे सर्वांचे Savita Dawale family live वरती. नऊ नंबर लाईक केले आहे, धन्यवाद. अगदी मनापासून धन्यवाद. नमस्कार सर्वांना, सी सी वरती आहे त्यांना पण स्वागत आहे तुमचे Savita Dawale family live वरती. आज न उतरू न उतरून आलं हा व्हिडिओ टाकला आहे ताई, नक्की बघा सर्व ताई दादांनी. हो हो, आणि दादाचे गावाकडचे व्हिडिओ आहेत, गावाला गेलेले आहेत, मस्त मस्त व्हिडिओ आहेत, तर बघा सर्वांनी. मी पण बघते अनिल दादा नक्की. तर सर्वांनी एकमेकांचे व्हिडिओ बघा आणि असाच सपोर्ट राहू द्या. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savita Dawale family live वरती. चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक कमेंट शेअर करा. लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद अनिल दादा.
सर सर्वांनी लाईव्हवर छान छान कॉमेंट्स करा बोलतात अनिल दादा. हो ना, लाईव्हला भरपूर जण असतात, कॉमेंट कोण नाही करत. सी सी टी व्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा. हो, सर्वांनी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा, लाईक कमेंट करा. आवडले तर शेअर पण करा. केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आमच्याकडं पण को कोकिळावर हे आवाज द्यायला लागली. सकाळी सकाळी. आवाज येतो का लाईव्ह वरच्यांना? कोकिळा आहे का कोण आहे काय माहित. कोकिळाच आहे वाटतं.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savita Dawale family लाईव्हवरती. झाला का चहा वगैरे सर्वांचा? कॉमेंट स्टॉप.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे सविता डवले चॅनलला. कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर पण करा.